आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने सुरू केलेल्या कॉमन मॅन चॅनलवर आपला सर्वांचं स्वागत. आज लोकसत्तामधली बातमी मलाही व्हॉट्सअपवर आलेली आहे आणि ती मी वाचली आहे. त्याच्यात प्रतिक्रिया पण काही लोकांच्या आणि विशेष करून पत्रकारांच्या आलेल्या आहेत. त्यांनी सांगितलं का लोकांच्या प्रतिक्रिया इतक्या चांगल्या आहेत, तुमचा फोटो बघूनच लोक खुश होत आहेत. आणि त्यांनी सा लोकांनी प्रतिक्रिया दिली का हा वाघ आहे, वाघाला उगाच डिवचू नये. अर्थात मी याच्या बाबतीत विविध चॅनलला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत माझ्या. आता मुद्दामून देतो की हे सर्वजण माझ्या मार्गदर्शनाखाली तयार झालेले आहेत आणि पोटे फॅमिलीचं अख्खं जीवन आहे, ते जीवन माझ्या मालकीच्या असलेल्या जमिनी मी त्याला अत्यंत स्वस्त याच्यात दिलेल्या आहेत आणि त्याच्यावर जीवन अवलंबून आहे. तर जाणार मला कळल्यानंतर मी घरी बोलून दोघांना घेतलं होतं ना, एक तास समजावलं होतं. तर त्याच्यामुळे त्याची काय, त्याला म्हटलं तुला काय आहे ते मला सांग, ते तर काय सांगू शकले नाही. एक तास सं संपूर्ण सम समजावलं. त्या दोघांनी माझ्याविरुद्ध काय कुभांड केलं एकनाथ शिंदेच्या बरोबर राहून तेही त्यांना सांगितलं. मग त्याच्यात काय, आणि मी कोणाला धमक्या देत नाही. हो, जरूर मी फोन करतो सर्वांना आणि निश्चितपणे सांगतो की कामं करा, जो विकास केलेला आहे तो लोकांपर्यंत पोचवा आणि व्यवस्थित आपण काम करा. मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. अनेक लोक माझ्याशी चर्चा करून या शिंदेकडे गेलेले आहेत, त्याच्यामुळे मला काही त्याचं वाटत नाही. हे नुसतं कुभांड रचून उपयोग नाही आणि अशा धमक्या बिमक्या मी देत नाही, मी डायरेक्ट नडतो. त्याच्यामुळे हे लोकसत्तानी बा लोकसत्ताला बातमी कोणी दिली ती मला माहीत. मला त्या मानपाडा पोलीस स्टेशननी कुठलेही कागदपत्र दिलेले नाहीत, त्यांनी फक्त नोटीस दिले. मी घेणार नव्हतो, परंतु माझे ॲडव्होकेट जयेश वाणी यांनी सांगितलं की साहेब तुम्ही ही नोटीस घ्या मी ती घेतली. आता काय होईल ते करावं. मी एकूण ऐंशी वर्षाचा वृद्ध आहे, पण वृद्ध असलो तरी मी बाहेर पडलेलो आहे आणि माझ्याकडे संपूर्ण यंत्रणा आहे, त्याच्यामार्फत मी सगळं करतोय. त्याच्यामुळे काय कारवाई होईल ते आमचे जयेश वाणी साहेब बघून घेतील आणि पोलीस स्टेशन मला कागदपत्र मला दिलेलं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.